मुलांच्या संस्कारक्षम वयातच वाचन संस्कारासोबत इतर संस्कारांची पायाभरणी करणे गरजेचे आहे. अनेक कलावंतांना घडवण्याचे महत् कार्य सार्वजनिक वाचनालय कल्याणने केले आहे. 160 वर्षांची वाचन परंपरा जपण्याबरोबरच या बालशिबिराच्या माध्यमातून येणाऱ्या भावी पिढीशीही नाळ वाचनालयाने जोडून ठेवली आहे. झगमगाटी दुनियेत चमकणारे कलावंत आपल्याला दिसतात, पण त्यामागे त्यांनी घेतलेले अविरत श्रमही लक्षात घेतले पाहिजेत. पालकांनीही या पिढीच्या मनापर्यंत पोहोचवण्याकरिता त्यांना आपुलकीने जवळ घेतले पाहिजे, तरच या पिढीतले अंतर कमी होईल, असा मोलाचा सल्ला सुप्रसिद्ध निवेदक, मराठी कलाकार प्रणव भांबुरे यांनी सार्वजनिक वाचनालय कल्याण येथे आयोजित चला ऐकूया गोष्टी आजींच्या या बालशिबिराच्या उद्घाटन प्रसंगी बालगोपाळांना दिला. प्रसंगी सार्वजनिक वाचनालय कल्याणच्या विविध उपक्रमांची माहिती व बालशिबिर आयोजनाचा मानस सहग्रंथपाल करुणा कल्याणकर यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केला. सोमवार दिनांक 22 एप्रिल 2024 ते 30 एप्रिल 2024 पर्यंत चालणाऱ्या शिबिरात प्रार्थना, गाणी, गोष्टी, मातीकाम, कापडी, कागदी फुले बनवणे, पॉट पेंटिंग, फुलांची रांगोळी तसेच इतर विविध प्रकारचे पारंपरिक खेळ घेण्यात येणार आहेत. प्रचंड उत्साहात 60 ते 70 बाळगोपाळांनी शिबिरात सहभाग नोंदवला आहे. वाचनालयाचे सरचिटणीस माननीय श्री भिकू बारसकर यांच्या मार्गदर्शनाखाली या शिबिराचे नियोजन करण्यात आले आहे. कार्यक्रम प्रसंगी वाचनालयाचे कार्यकारिणी सदस्य अरविंद शिंपी, ज्येष्ठ वाचक सभासद विजयसिंह परदेशी, ज्येष्ठ नागरिक संघ सुभाष मैदान कल्याण अध्यक्षा सुनीता मोरानकर, शुभदा जोशी, अनुष्का गोलिपकर, वाचनालयाच्या ग्रंथपाल गौरी देवळे, ग्रंथसेविका, पालकवर्ग, वाचकवर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. या शिबिराचे प्रमुख कुमारी वर्षा माने आहेत. ब्युरो रिपोर्ट कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.